शिवशाही संग्रहालय lonawala. या ठिकाणी पट्टीसा तलवार, मुठीवर सोन्याची कारागिरी, ठासणी बंदुकीची बारूदखानी, समर प्रसंगातील हस्तशस्त्र, ठासणी बंदुकीची बारूदखानी, समर प्रसंगातील हस्तशस्त्र. या ठिकाणी बिछवा आहे, जेटमोठीचे खंजीर, सोन्याचे नक्षीकाम असलेले शीख खंजीर, त्याचबरोबर शरपणी खंजीर, कुकरी, जेडमोठीचे खंजीर, सोन्याचे नक्षीकाम असलेले शीख खंजीर, हे सर्व खंजीरचे प्रकार. वजन माप, चिटक बिटक अधेली, शेरली, पावकी, निमकी हे मापांचे प्रकार. मध्ययुगीन जात्यांचे प्रकार वेगवेगळे. सातवाहन कालखंडातील जात, इसवी सन पहिले शतक. ढाली आहेत आणि काही तलवारी आहेत. यामध्ये मारवाड चंद्रकोर तलवार, राजपूत चंद्रकोर तलवार, मराठा चंद्रकोर तलवार, शिवकालीन धोप तलवार, छत्रपती शिवाजी महाराज निर्मित शस्त्र. सगळे लेझिमचे प्रकार आहेत. हे आहे तोफगाड्याचे चाक, महाराज मूर्ती. या ठिकाणी काही कुऱ्हाडी आहेत. या ठिकाणी लहान कुऱ्हाडींचे काही प्रकार आहेत. या ठिकाणी बच्चा कटार, दक्षिणी माडूशास्त्र, मुघल तलवार, हे विळा, वक्र समशेर, घोड्यावर साहित्य अडकविण्यासाठी साखळी, घोड्यांचा लगाम, घोड्याच्या गळ्यातील घुंगरू, घोड्याची नाल, खुरपांचे प्रकार आहेत. या ठिकाणी काही नक्षीदार अडकित्ते आहेत. दिवे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
लाटण्यांचे वेगवेगळे प्रकार, विळी, देव नाणी, गाळणी, वगराळ, चमचा, पळी, उलथणी, कुरडईच्या सोऱ्या, रव्यांचे प्रकार, लाकडी काठवड, किसनी, लाकडी मुसळ, कुंकवाचा करंडा आहे, लाकडी लाकडी हात, पेला, ग्लास, मेहंदीची छाप, मदिरा पेला, स्त्री आभूषण, रक्तचंदनाच्या बाहुल्या, पत्र्याच्या कात्र्या आहेत, खंजिराचे प्रकार, हे चामड्याचा आसूड, वानाग्र, स्त्रियांची तलवार, अडकित्ता, पट्टीसा तलवार, खुरप्यांचे प्रकार वेगवेगळे आणि काही तलवारी आहेत. गुप्ती, चिमटा शस्त्र, बाण, फिरंगी तलवार, लोखंडी ढाल आणि तलवारी प्रकार आहेत. काही तलवारी आहेत. प्रकार देव्हाऱ्याचे मुख, पोर्तुगीज तलवार, अमेरिकन समुद्री तलवार, गुप्ती शस्त्र, खंजीर, उना, जांबिया, बिछवा, वाघनख पितळी, वाघनख पोलादी, पिलखंजीर, बिछवा आणि चामड्याची ढाल, वेगवेगळे प्रकार. हे बळीची कुऱ्हाड हैदराबादी, हे आदिवासी कुऱ्हाड, बरही वक्र मराठा परशु, ब्रिटिश कुऱ्हाड, बरही वक्र मराठा परशु, ब्रिटिश कुऱ्हाड, गज अंकुश, बांचे वेगवेगळे प्रकार, तीर, बाण, कमान, काही कुऱ्हाडी आहेत या ठिकाणी. दांडपट्टा शस्त्र,
आणि हे आता हे असं खाली हे असं कधी कधी आहे ना
हे रक्तचंदनाच्या बाहुल्या, वजन मापे ब्रिटिश काळातील,
आणि हे हातात घालायचं हातात खूप
भारा बांधण्याचे शिंग, शेवयाच्या सोऱ्या, मेंढामुख,
आणि बस झालं, संपलं. आम्ही चाललो.
कुरडईच्या सोऱ्या. या ठिकाणी काही दगडी कोरीवकाम असलेल्या मूर्ती आहेत. काही दगडांचे प्रकार आहे आहेत. ड्रेसिंग टेबल ब्रिटिश काळातील, खलबत्ता, कंदील, उखळ, विड्याचा डब्बा, शृंगारपेटी, कपडे प्रेस करण्यासाठी दगडी गोळे, तोफ गोळे, रांजण, धातूची काही भांडी, नाणे आणि नोटा, टेलिफोन,